नगरच्या न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेजच्या राज्यशास्त्र विभागात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. विद्यालयाचे प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. आपल्या व्यक्तिमत्वात चांगले वाईट गुण रुजवले जातात ते आपल्या महाविद्यालयीन आयुष्यातच. असाच एक चांगला अभिनव उपक्रम महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी केलाय. New arts commerce and science college Ahmednagar या महाविद्यालयातील पॉलिटिक्स डिपार्टमेंटने रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला होता. या महाविद्यालयातील पॉलिटिक्स डिपार्टमेंट दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतं. त्यामधून गरजूंना रक्त मिळते आणि यातूनच विद्यार्थ्यांमध्ये रक्तदानाचे महत्त्व रुजवले जाते आणि रक्तदान मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या हातातून एक समाज उपयोगी चांगला उपक्रम घडून येतो. याच रक्तदान शिबिराबद्दल प्राध्यापक चौथे सर यांनी अधिक माहिती दिली आहे.
तरी आपण हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करतो, हा प्रत्येक वर्षी घेत असतो. राज्यशास्त्र विभागामार्फत हा कार्यक्रम घेत असताना त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेस आमची अपेक्षा 100च्या पुढे जाण्याची असते, परंतु 100पर्यंत आकडा जात नाही, कारण काही मुलांचा HB कमी भरतो आणि मुलींचा HB कमी भरतो, त्याच्यामुळं तेवढा आकडा काय होत नाही. परंतु तरी आत्तापर्यंत आमचे एक 40 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आमची अजून काही अपेक्षा आहे हा आकडा 60पर्यंत जाऊन मिळेल असं एकंदरीत चित्र आहे. आणि हे रक्तदान करण्या मुलांचा त्यांना तयार करावं लागतं, सांगावं लागतं, कारण त्याच्या माध्यमामधून आपल्याला मुलींच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे हे निष्पन्न होतं आणि जर ते हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर त्याच्यावर काय उपाय आहे, काय त्यांनी आहार घेतला पाहिजे, काय त्यांनी खाल्लं पाहिजे, कशा पद्धतीने त्यांनी आपले शरीराची ठेवली पाहिजे, या सर्व गोष्टींचा विचार करता.
कार्यक्रमासाठी new arts commerce and science कॉलेजचे प्राचार्य झावरे सर, उपप्राचार्य Kolhe sir, Jagtap sir, Chothe sir, Pawar sir, Kalekar madam, Bhapkar madam इत्यादी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा लक्षणीय सहभागही दिसून आला. प्रतिनिधी Swaraj Khobre, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.